नमस्कार, माझं नाव प्रियंका अजय आहिरे, वय एकोणतीस. Progenesis म्हणजे दोन हजार बावीसला जॉईन केलेलं. त्यानंतर आम्ही इथे ट्रीटमेंट घेतली, स्टाफचा सपोर्ट मिळाला आणि त्यांचे ट्रीटमेंटने म्हणजे यश आलं. त्यानंतर मला ट्विन्स बेबी झाले. त्यामुळे मला इथला स्टाफ, डॉक्टर यांच्या सपोर्टमुळे आज हा सुखाचा दिवस बघायला मिळतोय. त्यात नरहरी सरांचा तसंच सोनाली मॅडमचा फुल सपोर्ट होता. त्यामुळे आज आम्हाला खूप म्हणजे आनंद असा व्यक्त करता येत नाही, इतका छान वाटतंय. Thank you.
माझं नाव अजय आहिरे. मला बी फुल आनंद झाला, इथं दोन पोरं झाले. पहिले माझी इच्छा नाही नाही व्हायची इथे यायची, लेकिन इथं येऊन मला जे अनुभव भेटला, जे स्टाफ वगैरेंचं प्रेम भेटलं, ते मला भरपूर अं, चांगलं वाटलं. डॉक्टर वगैरे बी चांगले होते, अनुभव लय चांगला आला. आज सक्सेसफुल.
मी पोरांची आजी. आम्हाला खूप म्हणजे असं नाही नाही झालेलं, पण सरांनी स्टाफनी आम्हाला खूप हेल्प केला, मदत केली. आम्हाला रडत होते तर आम्हाला हसवायचे, तुम्ही टेन्शन घेऊ नका, आम्ही तुमची इच्छा पूर्ण करू. आमची इच्छा त्यांनी पूर्ण केली. आम्हाला दोन दोन नातू झाले. ते सगळे इतके छान आहेत ना, भावा बहिणीसारखे. आम्हाला खूप आनंद दिलाय. आम्ही त्यांचे लय धन्यवाद. Thank you.